आपण आहोत थेट सीना नदीच्या काठी. अनेक वस्त्या पाण्यामध्ये आहेत, ऊस पाण्यामध्ये आहे. नमस्कार, मी नागनाथ अवताडे पुनर्श एकदा मी जनसेवा न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. माझ्या मागील ही सीनामाई, कोणी ह्याला सीनामाई म्हणतं, कोणी सीना नदी म्हणतं. तर ह्या सीना नदीने आज रौद्र रूप, जे पाण्याचं रौद्र रूप, महापूर, महाकाय असा पूर, शेतकऱ्यावर आणलेलं आसमानी संकट, त्या शेतकऱ्याचं हाताशी आलेलं पीक हिरावून घेतलेलं आहे. अनेक शेतकरी पूर्ण चिंतेमध्ये आहेत. त्यांच्यासमोर असा जगू का मरू हा प्रश्न आहे. तुटपुंजी मदत देऊन हेच व्यथा मांडण्याचं आपण चित्र, आपण हे रौद्ररूप चित्र तुम्ही बघू शकता. ऊस पाण्यामध्ये आहे, अनेक वस्त्या पाण्यामध्ये आहेत. पूर्ण शेतकऱ्याच्या समोर अनेक प्रश्न आहेत. मी जगू कसा, अनेक प्रकारचे मी माझ्या जनावरांचे वैरणीचे नियोजन कसं होणार, माझं दूध कुठून येणार, अनेक दुधाला म्हणजे शेतकऱ्यासमोर आतापर्यंत महाभयंकर संकट होती आणि त्याच्यापेक्षा जास्त संकटात अजून शेतकरी आलेला आहे. तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्याला काही होणार नाही. त्याच्यामुळे सरकारने, नम्रतेची माझी एक विनंती आहे सरकारकडे, प्रशासनाने लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत द्यावी. धन्यवाद.